मूर्ख माणसाची 10 लक्षणे. जिथे वारंवार अपमान होतो, पण तिथेच पुन्हा पुन्हा जाणारा मनुष्य हा महामूर्ख असतो. आमंत्रण नसतानाही निर्लज्जपणे तिथे जाणाऱ्या माणसाला मूर्ख समजावं. कोणत्याही गोष्टीवर विनाकारण हसणाऱ्या आणि तर्कसंगत न बोलणाऱ्या व्यक्तीला लोक मूर्ख समजतात. स्वतःचे काम सोडून दुसऱ्याचे काम करणारा आणि त्यातच रस घेणारा माणूस महामूर्ख असतो. ज्ञान नसताना मोठमोठ्या गोष्टी करणारा माणूस देखील मूर्ख असतो. वृद्ध ज्येष्ठ व्यक्तीसमोर ज्ञानाचा तोरा मिरवणारा सुद्धा मूर्ख असतो. कोणतेही काम न करता श्रीमंत बनण्याची इच्छा ठेवणारा म्हणजे मूर्ख. स्वतःजवळ असणाऱ्या गोष्टीची किंमत न करणारा आणि जे स्वतःजवळ नाही त्याच्याच मागे धावणारा महामूर्ख असतो. स्वतःचे सामर्थ्य आणि क्षमतांना न ओळखता आयुष्य जगणाऱ्यांना मूर्खच म्हटलं जातं. खिशामध्ये हात घालून अकड दाखवून बोलणाऱ्यांना देखील मूर्ख समजावं.